मारूती देवस्थान शहापूर व सारस्वत भवन यांच्या संयुक्त विद्यमाने संक्रांती उत्सवाचे मंगळवारी मारूती देवस्थान येथे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून एन के जी एस बी बँकेचे चेअरमन किशोर कुलकर्णी उपस्थित होते. यावेळी बोलताना गोवा कवळे मठाचे मठाधीश गौड पादाचार्य श्री श्री शिवानंद सरस्वती स्वामी महाराज यांनी बोलताना सर्वांची जोड आपल्या जीवनाला असणे गरजेचे आहे. सारस्वत समाज हा सरस्वतीचा उपासक असल्याने प्रथमतः ज्ञानप्राप्ती करा, त्यानंतर आपली प्रगती साधा, असे मौलिक विचार त्यांनी मांडले.
ज्यावेळेला आपण ऐहिक सुखापासून किंवा पारलौकिक ऐहिक सुखापासून आपण पारलौकिक सुखाची वाटचाल करतो, म्हणजेच आपण आध्यात्मिक याच्याकडे ज्यावेळेला आपण वाटचाल करतो, त्याचबरोबर आपल्या मानव जन्माचं मुख्य लक्ष केवळ आहार, निद्रा, विषय सुख आणि इतर जे काही आपण पाहत आहोत तेवढ्याच पुरती हे आहे की याच्यापेक्षाही वेगळं आहे, याचा जो कोण विचार करतो आणि त्याच्या मागे जर लागतो त्यालाच भगवंताची कृपादृष्टी प्राप्त होते आणि त्याच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान आणि त्याचबरोबर त्याच्याकडूनही सत्कार्य हे घडत असतं. कारण सत्कर्मयोगी वय घालवावे असं संतांनी सांगितलेलं आहे. ते का तर जीवनामध्ये आपल्याला जर ज्ञान जर प्राप्त जर करून घ्यायचं असेल तर त्याच्याकरता सरस्वतीची उपासना ही आहे, त्याचबरोबर ईश्वराची उपासना सुद्धा सांगितलेली आहे. कारण का तर सरस्वतीची उपासना ही श्रेष्ठ आहे. त्याचबरोबर खरं ज्ञान जर प्राप्त जर करून घ्यायचं असेल आणि मुक्तीसुद्धा जरी आपल्याला जरी मिळवायची असेल तर पहिल्या प्रथम आपल्याला ईश्वराची उपासना करण्याकरता सांगितलेली आहे.
तसेच यावेळी अन्य मान्यवरांनीही आपले विचार मांडले.
एकाला कोणीतरी विचारलं कॉलेजमधल्या राष्ट्रपती कोण, तर ते लालू प्रसाद यादव. ही परिस्थिती आहे. तर मुलांनो, अभ्यासात तुम्ही हुशार आहात, तुमचा गौरव होतोय, पण तुम्ही बहुश्रुत आणि भरपूर वाचन करा, तुमचं जनरल नॉलेजही चांगलं पाहिजे. जे आता म्हटलं जातं हल्लीच्या मुलांना त्यांच्या विषयाशिवाय एक बाबा काय हार्ड डिस्क किंवा त्यांचे काय I T किंवा त्यांचे काय विषय आहेत त्याच्या पलीकडे काही येत नाही, हे चालणार नाही. तुम्ही सर्व पूर्वीचा बी एसला जे लोक मानतात ते पूर्वीचे बी ए म्हणजे पहिली डिग्री होती. तुम्ही उच्च विद्याविभूषित होता, पोस्ट ग्रॅज्युएट होता, कोणत्या तरी स्पेशलायझेशन करता, पण तुमचं ज्ञान काय एखाद्या त्या डबक्यासारखं होतं आणि पूर्वीच्या लोकांचं नाव समुद्रासारखं होतं. हा जो फरक झालाय पिढीतला, हा फरक चांगला नाही. हा फरक तुमच्यासाठी नाही, देशासाठी नाही, आणि तुम्ही उद्याचे भारतीय नागरिक म्हणूनही नाही. तुम्हाला भारताचीच नाही तर सर्व जगाची सुद्धा जुजबी माहिती हवी, जी पूर्वीच्या लोकांना माहिती होती.
आपल्याला माहीतच असेल की मुंबईला वाळकेश्वर मठ आहे.
त्याचं रिनोव्हेशन केलं होतं आणि ते फक्त स्वामीच्या आणि स्वामींच्या पुढाकाराने झालं. स्वामीजी तिकडे दोन तीन महिने येऊन राहिले, त्यांनी स्वतः सुपरविजन केलं आणि त्याचं रिनोव्हेशन झालं. मुख्य म्हणजे आता सांगायचं म्हणजे आपलं जे पवळेमठ आहे तिकडे विठ्ठलाचं जे मंदिर आहे त्याचे पण रिनोव्हेशन आणि हळूहळू पूर्ण, पण त्याच्यासाठी त्यांना अर्थसहाय्य पाहिजे. आम्ही आमच्यापर्यंत करतोच आहे, बँकेतर्फे काय करायचं ते करणारच आहोत, परंतु आपल्या सर्वांनी तन मन धन आणि स्वाम्यांना आणि मठाला सहकार्य करावे.
यावेळी कर्नाटक कोगिले या स्पर्धेच्या अंतिम फेरीपर्यंत पोहोचलेल्या अनिमिष हेगडे याच्या गायनाने या कार्यक्रमाला रंगत आली. यावेळी शशांक गुळगुळे, किशोर कुलकर्णी, बालमुकुंद पत्की, प्राध्यापक अनिल पाटणेकर, श्याम कामत, सुनील देशपांडे आदींसह मोठ्या संख्येने गौड सारस्वत ब्राह्मण समाज बांधव उपस्थित होते. धनवृद्धी योजना प्रति महिना रुपये पाच हजार पाचशे गुंतवा व मिळवा रुपये पाच लाख सहासष्ट महिन्यात. कमीत कमी गुंतवणूक रुपये पाचशे पन्नास प्रति महिना, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये पाच हजार पाचशे प्रति महिना. गुंतवणूक फक्त रुपये पाचशे पन्नासच्या पटीत. Lokmanya multipurpose cooperative society limited, W W W dot Lokmanya society dot O R G. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.